कांबळे सरांसोबतचं इंटरॅक्शन किंवा ते क्रश म्हणून एक असं ना लाईन मारणं, ते मला फार आवडतं.
हं, हं.
<laughs> मला शिक्षक एकतर आपल्याला प्ले करायला कॅरेक्टर असं काही मिळते तर मला छान वाटलं. आणि आधी मी नाही म्हणाले होते खरं तर या कॅरेक्टरला, म्हणजे मी त्या प्रोजेक्टमध्ये असो किंवा नसो मला त्यांचं लिखाण खूप आवडतं. कांबळे सरांसारखे शिक्षक तर आम्हाला नव्हते <laughs> अनफॉर्च्युनेटली.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आमच्या आठवी-अ या वेब सीरीजला तुम्ही खूप प्रेम देताय, त्याबद्दल thank you so much. आणि पाटील मॅडम माझ्यासोबत आहेत. कशा आहात?
मी छान.
तुम्हाला शाळेची आठवण आली आणि पहिली सहल आठवते का?
पहिली सहल आठवते आणि याच्यातले बरेचसे किस्से जे आहेत थोडेफार म्हणजे ते रिलेट पण होतात, सो मजा आली.
हं. तुमची कोणती एक आठवणीतली सहल आहे जिथे तुम्ही गेलात आणि आठवलंय?
<laughs> ॲक्च्युली सहल होती आणि मी नाही गेले.
ओके. हां.
मुंबईला सहल होती आणि मी नाही गेले, ती मेमरी मला जास्त रिकॉल झाली या निमित्ताने खरं तर.
अगदीच. पण पाटील मॅडम हे कॅरेक्टर प्रेक्षकांच्या मनात अ, अक्षरशः त्यांनी घर केलंय आणि हे कॅरेक्टर जेव्हा तुमच्याकडे आलं, अगेन रश्मी तशी नाहीये. तर हे कॅरेक्टर क्रिएट करताना किंवा बघताना कोणाला फॉलो केलंय किंवा मी असं काहीतरी करेन किंवा असं काहीतरी नाही करणार?
ॲक्च्युली असं नाही, फॉलो असं नाही केलं. काय म्हणू त्याला, मला शिक्षक एकतर आपल्याला प्ले करायला कॅरेक्टर असं काही मिळते तर मला छान वाटलं. आणि आधी मी नाही म्हणाले होते खरं तर या कॅरेक्टरला, कारण मी पहिल्यांदा मला स्क्रिप्ट पाठवली सरांनी, तर मी वाचल्यानंतर मला असं की सर सिरियसली तुम्हाला असं वाटतं की मी करावं, कारण त्याच्यामध्ये जास्त काही नव्हतं फारसं पाटील मॅडमचं. आणि ते मला म्हणाले की तू ते छान कॅरेक्टर आहे आणि तू कर, मजा येणार आहे पुढं.
हं.
ओके ठीक आहे.
हं.
आणि टीचर करायला मिळणं हे तर एक आणखीच तो मला असं वाटलं की वेगळं काहीतरी आपण करायला मिळतं आपल्याला, तर करूयात.
तुम्हाला असा कोणता तुमचा शिक्षक किंवा तुमची शिक्षिका आठवते का?
कांबळे सरांसारखे शिक्षक तर आम्हाला नव्हते <laughs> अनफॉर्च्युनेटली, पण बरेचसे छान शिक्षक होते आणि म्हणजे असं एक स्पेसिफिक नाही सांगता येणार, बरेचसे होते.
हं. अगदीच. पण हे कॅरेक्टर जेव्हा प्ले करायला तुम आलं तुमच्याकडे अनेक कमेंट्स आहेत पाटील मॅडमसाठी किंवा कांबळे सरांसाठी. ही जोडी प्रेक्षकांना फार आवडते. तुमचं ऑफ स्क्रीन बॉन्डिंग कसं आहे?
आ <laughs> ॲक्च्युली कांबळे सर खूप छान आहेत. <laughs> जोक्स अपार्ट, पण खरंच ॲज अ को ॲक्टर म्हणून खूप छान आहेत कांबळे सर आणि मजा येते त्यांच्यासोबत काम करायला.
हं.
सो
पण आता अ, जेव्हा आठवी-अ इतकं लोकप्रिय होते किंवा प्रेक्षकांपर्यंत पोहोचते, काही मेसेज येतायत, डीएम्स येतायत, किती कौतुक होतंय?
हो, बरेचसे मेसेज येतात ॲक्च्युली. आणि म्हणजे एक तर आत्ता परवाच एक जणांनी व्हिडिओ पाठवला होता करून की रेश्मा आणि केवडा हे ठीक आहे, पण पाटील मॅडम बघा, पाटील मॅडम बघा. तर मला असं झालं की <laughs> छान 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 लोकांच्या कमेंट्स पण येतात, मेसेजेस येतात आणि छान वाटतं.
पण या व्यतिरिक्त तुम्ही काय करता? म्हणजे या या व्यतिरिक्त आठवी-अ व्यतिरिक्त अ, समजा मला तुमचा अभिनय कुठे बघायचा असेल किंवा प्रेक्षकांना सांगायचं असेल इथे जाऊन बघा, तर कुठे?
<clears throat> मी अ, आठवी पूर्वी काही सिनेमांमध्ये हिंदी, मराठी web series आणि थिएटर, मोस्टली मी थिएटर पण केलेलं आहे. सो त्या गोष्टी आधी केल्यात, मग त्या बघू शकता.
अगदीच. पण नितीन सरांसोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे? कारण का मी सगळ्यांनाच हा प्रश्न विचारते, सगळ्यांचा अनुभव फार वेगळा आहे. तुमचा काय?
अ, मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं म्हणाले मी काही फिल्म्स केल्या, वेब सीरिज, पण जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं माध्यम होतं ते म्हणजे गावाकडच्या गोष्टी.
हं.
त्याच्यामध्ये सुरकी हे कॅरेक्टर जे होतं ते लोकांपर्यंत पोहोचलं आणि मला असं वाटतं की तो जो अनुभव होता तो आत्ता अं, तेव्हाचे नितीन पवार आणि आत्ताचे फार फरक आहे.
हं.
म्हणजे ते तेव्हा थोडंसं आणखी स्ट्रिक्ट असायचं सेटवरचं वातावरण, पण आता he is like a chill will person, असं की ठीक आहे.
हं.
आणि ओव्हरऑल म्हणाल तर खूप अ, छान वाटतं, कारण मला त्यांचं स्वतःला म्हणजे मी त्या प्रोजेक्टमध्ये असो किंवा नसो, मला त्यांचं लिखाण खूप आवडतं मुळातच. सो मला असं आठवीमध्ये पण असं डायलॉग्स वाचताना वाटतं की हां काय लिहिले हे आणि आपणही बोलणार आहोत.
हं.
सो म्हणजे छान आहे ओव्हरऑल प्रोसेस आणि त्यांच्यासोबत काम करणं.
पण आठवी मधला तुमचा आवडता सीन कोणता आहे? म्हणजे एखादा जो वाचताना असं वाटलेलं की अरे कमाल होणार आहे.
अ, कसं आहे की रोमॅन्स कोणाला आवडत नाही, नाही का? इथं तसं नाही आहे फारसं अजून तरी, पण जो अ, पा-, कांबळे सरांसोबतचं इंट्रॅक्शन किंवा ते क्रश म्हणून एक असं ना लाईन मारणं, ते मला फार आवडतं.
हं, हं. हं, हं. <laughs> पण आता आठवी-अ नंतर काय प्लॅन्स आहेत किंवा अ, नंतर काय करणार आहात किंवा सायमल्टेनियसली काय सुरू आहे?
<laughs> आत्ता माझं एक नाटक सुरू आहे आणि एक हिंदी वेब सीरिज करते मी. So हे दोन प्रोजेक्ट्स, अ, आत्ता ऑलरेडी सुरू आहेत आणि त्यानंतर बघूयात आठवी नंतर.
okay. अगदीच. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल, कारण का इतकं प्रेम दिलंय त्यांनी या कॅरेक्टरला आणि या सीरीजला.
अ, खरं तर खूप खूप thanks, कारण तुमच्यामुळे इथपर्यंत आठवी पोचले आणि, अ, आधी असं वाटलं नव्हतं की पाटील मॅडम आणि कांबळे सर यांची केमिस्ट्री एवढी, अ, आवडेल. हां, मला हे पण लोकं सांगतात की तुमची केमिस्ट्री खूप छान आहे आणि म्हणजे प-, इन पर्सन भेटतात लो-, लोकं तेव्हाही सांगतात. सो तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. तुमच्या ज्या काही अपेक्षा उंचवल्या असतील तर तिथपर्यंत एव्हाना त्याच्या पुढे आम्ही जाण्याचा प्रयत्न केला आहे. सो तुम्हाला खूप आवडेल.
अगदीच. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता पाटील मॅडम सोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
Thank you.
नमस्कार. आपली आठवी ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा.
आमची पुढची वेब सीरिज.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.